नमस्कार, मी ऐश्वर्या आणि तुम्ही पाहताय दीपवाहिनी. सुरुवात करणार आहोत आजच्या बातमीपत्राला, पण त्याआधी नजर टाकूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. मुंबई गोवा महामार्गावरती चौहेरी भीषण अपघात, जखमींवरती उपचार सुरू. पाशवी बहुमताच्या धक्क्यातून महायुती सावरली नाही, भास्कर जाधवांचा महायुतीला टोला. सोनपात्र नदीत केमिकल पाईपलाईन लिकेज, मृत माशांचा खच, मच्छीमार आक्रमक. डंपरने दुचाकी स्वाराला चिरडलं, डोक्यावरून गेलं चाक, संगमेश्वरातील भीषण घटना. आणि अनुसूचित जाती जमाती लाभार्थ्यांपर्यंत योजनेचा लाभ पोहोचतो की नाही याची पडताळणी होणार, ॲडव्होकेट धर्मपाल मेश्राम यांची माहिती. तर आता सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी आहे. मुंबईहून चिपळूणच्या दिशेने जात असलेल्या कंटेनरचा अचानक ताबा सुटल्यामुळे रस्त्याच्या बाजूला एका लेनमध्ये उभ्या असणाऱ्या टेम्पोवरती हा कंटेनर जाऊन धडकला. त्यामध्ये घरडा कंपनीच्या बसवर जाऊन हा कंटेनर उलटून भीषण अपघात झालाय. याचवेळी घरडा कंपनीच्या बसच्या पाठोपाठ असलेल्या वॅगनर कारला सुद्धा या अपघाताचा फटका बसलाय. त्याच्यामुळे यामध्ये 4 वाहनं अपघाताच्या ठिकाणी अपघातग्रस्त झाले. या अपघातातील टेम्पो चालकाला चिपळूण येथील लाईफ केअर रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय, तर अन्य दोघांना परशुराम हॉस्पिटल आणि घरडा कंपनीच्या गाडीतील जखमींना जवळपास 7 लोकांना लवेल येथील घरडा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. या अपघातात एकूण किती लोक जखमी झालेत हे अजूनही स्पष्ट झालं नसून महामार्गावर मात्र मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झालेली पाहायला मिळते. घटनास्थळी पोलिसांनी मदत कार्य सुरू केलंय. अपघातग्रस्त वाहने बाजूला घेण्याचं काम देखील युद्ध पातळीवर सुरू आहे. एकूणच 4 वाहनांचा झालेला हा अपघात केवळ महामार्गाच्या ठेकेदाराच्या चुकीमुळेच झाला आहे असं येथील स्थानिकांचं म्हणणं आहे. महामार्गाचे अर्धवट ठेवलेलं काम आणि एका बाजूने सुरू ठेवलेली ही वाहतूक यामुळेच दर दिवसाला या ठिकाणी दरडोई नवीन नवीन अपघात होत असल्याचं बोललं जात आहे. लांबणीवर पडलेल्या सरकार स्थापन आणि शपथविधी सोहळ्यावरती महाविकास आघाडीचे आमदार भास्कर जाधव यांनी महायुतीला सणसणीत टोला लगावलाय. पाशवी बहुमताच्या धक्क्यातून महायुती सावरली नाही असा टोला भास्कर जाधव यांनी लगावलाय. 26 तारखेपर्यंत सरकार जाहीर झालं नाही तर राष्ट्रपती राजवट लागू होणार होती, ती कुठे गेली असा सवाल विचारत प्रत्येक नियम, कायदा, कलम, संविधान हे धाब्यावरच बसवण्याचं त्यांनी ठरवलं असेल तर त्यावर बोलून काही फायदा होणार नाही. त्यापेक्षा त्यांना कधी शपथविधी करायचा आहे तो त्यांनी करावा, त्यांना लखलाप होऊ दे असं वक्तव्य आमदार भास्कर जाधव यांनी केलंय.
बैलगाडी स्पर्धा सुरू झाली आहे. आपण बघतो यापूर्वी बैलगाडी स्पर्धेसाठी विरोध होता, आता कुठे विरोध मावळला आणि बैलगाडी स्पर्धेला स्कोप आला, काय सांगाल?
असं आहे की शेतकरी आणि बैल, गाई गुरं, म्हशी बकऱ्या हे अतूट अशा प्रकारचं नातं आहे. मध्यंतरीच्या काही कालखंडामध्ये थोडंसं ही जनावरं सांभाळणं, पोसणं, त्यांची उगानिगा राखणं हे शेतकऱ्यांना न परवडण्यासारखं होतं. परंतु आता जर आपण बघितलं तर आजच्या परिस्थितीमध्ये सुद्धा त्यांची उगानिगा ठेवणं, त्यांचं पालनपोषण करणं, त्यांचं खुराक त्यांना देणं हे जरी अवघड असलं तरीसुद्धा हौसेला मोल नाही असं सांगितलं जातं. आणि म्हणून ही हौसच एवढ्या जनावरांना पाळण्याकरता म्हणून शेतकऱ्यांना त्या ठिकाणी प्रोत्साहन देते आणि म्हणून हौसेला मोल नाही जे म्हणतात तेच या ठिकाणी आपल्या सर्वांना दिसून आलं आहे.
गटनेता आल्यानंतर पहिल्यांदाच तुम्ही इकडे आलेला आहात आणि पहिल्यांदा स्पर्धेमध्ये सहभागी होत आहे, सर कसं वाटतं, काय सांगाल?
असं आहे की मी जरी गटनेता आत्ता झालो असलो तरी मी ह्या राजकीय मैदानावर खेळणारा बराच जुना खेळाडू आहे. मी मगाशी गमतीनं सांगितलं की मी 7वी राज्यस्तरीय स्पर्धा जिंकली, याचा अर्थ राज्याच्या विधिमंडळामध्ये मी 7व्यांदा गेलो. एक जिल्हास्तरीय स्पर्धा जिंकली म्हणजे मी एकदा जिल्हा परिषदेला निवडून गेलो. त्यामुळं गटनेता ही एक नवीन जबाबदारी जरी असली तरी माझी ओळख ही लोकांच्या दृष्टीनं भास्कर शेठच ही आहे. आमदार वगैरे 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 हे लांबचा विषय आहे. त्यामुळं एक नवीन जबाबदारी ठीक आहे, परंतु मी जुन्या ओळखीनंच लोकांसमोर आहे.
अजूनही मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठरत नाही, दिल्लीत बाऱ्या करायला लागतात, सर काय सांगाल?
महायुतीला बहुमत मिळून सुद्धा ही अवस्था आहे, काय सांगाल याच्यावर?
मी खरं सांगू का, मी या विषयावर बिलकुल भाष्य करायचं नाही असं ठरवलेलं आहे. आता त्यांना एवढं पाशवी बहुमत मिळाले त्यामुळे ते मुख्यमंत्री त्यांचा बनवणारच आहेत. तो आज बनवतील काय, उद्या बनवतील काय, परवा बनवतील काय, त्याची आपण फार काळजी करण्याची गरज नाही. याचं कारण असं, अशा पद्धतीनं चर्चा होती की महाविकास आघाडीचं सरकार हे नक्की महाराष्ट्रामध्ये सत्तेवर येईल आणि 26 तारखेच्या अगोदर जर राज्याचा मुख्यमंत्री या ठिकाणी जर जाहीर झाला नाही, नवीन सरकार स्थापन झालं नाही तर राष्ट्रपती राजवट लागू होईल हे सांगितलं जात होतं. कुठे गेली आता राष्ट्रपती राजवट? आणि म्हणून प्रत्येक नियम, प्रत्येक प्रथा, प्रत्येक परंपरा, कायदा, कानून, संविधान हे धाब्यावरच बसवायचं ठरवलेलं असेल तर त्याच्यावर आता पुन्हा पुन्हा बोलून काही फायदा होणार नाहीये. त्यापेक्षा कधी त्यांना शपथविधी करायचा तोपर्यंत करावा त्यांनी किंवा नाही करावा, हा त्यांचा त्यांना लखलाफ हो.
बाबा आढाव यांनी काल उपोषण सोडलंय.
कुठेतरी रुसवे
उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये हे उपोषण त्यांनी थांबवलेलं आहे. काय सांगाल, एखाद्या 95 वर्षाच्या व्यक्तीला हे उपोषण करावं लागतंय?
असं आहे की सध्याची जी काही राजकीय व्यवस्था आहे किंवा सध्याची सत्ताधारी मंडळी आहे त्यांना या सगळ्या गोष्टीचा कुठे ना कुठेतरी क्लेश वाटतोय का? कुठे ना कुठेतरी त्यांना याचं काही ना काहीतरी मनाला वेदना होत आहेत का की आपण संविधान पायदळी तुडवतोय, आपण या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेला बाजूला सारून नवनवीन प्रथा पाडतोय, लोकशाही ही सदृढ करण्याच्या ऐवजी आपण लोकशाही कमकुवत करतोय आणि म्हणून हे आपण योग्य करत नाही, असं त्यांना विषाद वाटतोय का? जर त्यांना विषाद वाटत असेल तर बाबासाहेब आव्हाडांसारख्या बाबासाहेब आढाव, आव्हाड नाही आढाव यांच्यासारख्या 95 वर्षाच्या वयोवृद्ध माणसाला की ज्यांनी उभं आयुष्य चळवळीमध्ये घालवलं, ज्यांनी उभं आयुष्य आंदोलनाने लोकांना न्याय मिळवण्यामध्ये घालवलं, त्यांना आत्मक्लेश म्हणून उपोषणाला बसावं लागतं. ठीक आहे, हे अत्यंत लज्जास्पद गोष्ट आहे, पण शेवटी ज्यांच्या विरोधात ते बसले त्यांच्या मनाला यातून काय वाटतं हा विचार करावा लागेल.
शेवटचा प्रश्न आहे, कुठेतरी रुसवे फुगे दिसून येतात. काळजी मुख्यमंत्री सर्दी झाली म्हणून तिकडे गेलेले होते, तब्येत बरी नाही, काय कधी वाटतंय?
मला सांगू का, मला तर ह्या गोष्टीत काही काही फार इंटरेस्ट राहिला नाही. काळजीवाहू मुख्यमंत्री कुठे गेले किंवा नवीन सरकार कधी सत्तेत येणार, हे जे होईल ते जे जे होईल ते ते पाहावे, हीच आता भूमिका ठेवावी लागणार आहे. कारण एवढं पाशवी बहुमत त्यांना मिळालंय तेच त्या धक्क्यातून सावरलेले नाहीयेत की आम्हाला तरी एवढं पाशवी बहुमत कसं मिळू शकतं हे त्यांनाच कळत नाहीये. कैलासवासी यशवंतराव चव्हाणां इतका उत्तुंग व्यक्तिमत्व असलेला, उत्तुंग विचारांचा नेता महाराष्ट्रामध्ये होता. त्या काळामध्ये एकदाच फक्त 212 आमदार हे महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये निवडून आले. त्यानंतर आज तागायत म्हणजे गावच्या ग्रामपंचायत सदस्यापासून तर दिल्लीच्या पंतप्रधानांपर्यंत काँग्रेस पक्षाची सत्ता होती, तेव्हा सुद्धा एवढे आमदार निवडून आले नाहीत. ते यांच्या कारकिर्दीत एवढे आमदार कसे निवडून येऊ शकतात याचा त्यांनाच धक्का बसलाय. आम्हाला तर बसलेलाच आहे, पण त्यांना त्या शॉकमधून ते उठलेले अजून बाहेर आलेले दिसत नाहीत. त्यामुळे ते मुख्यमंत्री पदाची शपथ घेत नाहीत. कोण आजारी पडतोय, कोण घोषणा करत नाहीये, त्यांनाच हा धक्का बसलेला आहे.
निर्मला सीतारामन यांच्या पतीने सुद्धा EVM संदर्भात प्रश्न म्हणजे हे केलेले आहेत आणि भाजपच्याच त्या नेत्या आहेत तिथे.
परकल प्रभाकर असा आहे. निर्मला सीतारामन ह्या आपल्या देशाच्या अर्थमंत्री आहेत. त्यांचे पती हे परकल प्रभाकर यांनी मागच्या वेळेला सुद्धा सांगितलं होतं की हा देश पूर्णपणे आर्थिकदृष्ट्या डबघाईस गेलेला आहे. त्यांनी सुद्धा आता सांगितलं की एवढे कसे काय येऊ शकतात आमदार ह्यांचे. पण आता भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्रामधले सत्ताधारी पक्षाचे आमदार राम शिंदे हे कर्जत जामखेडमधून पराभूत झाले, त्यांनी सुद्धा ह्या EVMच्या विरोधात निवडणूक आयोगाकडे तक्रार केलेली आहे, फेर मतमोजणी मागितलेली आहे. याचा अर्थ की विरोधी पक्षाच्याच लोकांनी फक्त तक्रारी केली अशा नाही, तर सत्ताधारी पक्षाच्या लोकांना सुद्धा त्यांना एवढं यश मिळून पण त्यांना आता डाऊट आलेला आहे, त्यांना शंका आलेली आहे की हे EVM machine जोपर्यंत ह्या देशातून काढून टाकलं जात नाही तोपर्यंत खरी लोकशाही ही प्रस्थापित होणार नाही.
आणि आता पुढची महत्त्वाची आणि धक्कादायक बातमी आहे ती म्हणजे खेड तालुक्यातील कोतवली परिसरातून वाहणाऱ्या सोनपात्र नदीतील अनेक मासे मृत्युमुखी पडले आहेत आणि माशांचा खच पडलेला आढळून आलाय. त्यामुळे संतप्त झालेल्या मच्छीमार बांधवांनी लवकरच आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. तालुक्यातील कोतोली येथील सोनपात्र नदीतून लोटे MIDCतील दूषित पाणी जगबुडी खाडीमध्ये वाहून नेणारी पाईपलाईन जाते. मात्र गेल्या काही दिवसापासून ही पाईपलाईन लीकेज असल्यानं हे दूषित पाणी सोनपात्र नदीत मिसळलं जाते आणि त्यामुळे नदी पात्रातील पाणी दूषित झाल्याची माहिती सुनील जाधव, दर्या सारंग मच्छीमार भोई समाज उत्कर्ष मंडळ अध्यक्ष यांनी माध्यमांशी बोलताना दिली. 29 नोव्हेंबर रोजी भोई समाज बांधवांच्या ही गोष्ट निदर्शनास आल्यानंतर MIDC पाईपलाईनचे ठेकेदार RG Kulkarni यांना त्यांनी सदर घटनेची माहिती देखील दिली. त्यानंतर भोई समाज बांधवांना संबंधित अधिकारी यांची बैठक लावून देतो, तुम्ही तुमचं काम चालू ठेवा असं आश्वासन दिलं. मात्र आज तागायत कोणत्याही प्रकारची बैठक आयोजित करण्यात आलीच नसल्याची माहिती सुनील जाधव यांनी दिली आहे. आणि आज मंगळवारी पुन्हा काही मच्छीमार बांधव नदीपात्रात गेले असता त्यांना या ठिकाणी मृत माशांचा खच आढळून आलाय. प्रशासनाकडून त्या मच्छीमार बांधवांना कोणत्याही प्रकारचा न्याय दिला जात नसल्यामुळे संतप्त झालेल्या या मच्छीमार बांधवांनी MPCB, MIDC, CTP आणि जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करणार असल्याची माहिती दिली आहे. आणि आता बातमी आहे ती म्हणजे मुंबई गोवा महामार्गावरती संगमेश्वर जवळ डंपरने दुचाकी स्वाराला धडक दिली आणि हा अपघात भीषण झालाय. या धडकेमध्ये दुचाकी स्वार मुबीज सोलकर राहणार कुरधुंडा वयवर्ष 50 याच्या डोक्यावरून डंपरचं चाक गेल्याने त्याचा जागीच मृत्यू झालाय. ही घटना सोमवारी दुपारी घडली आहे. हा अपघात घडल्यानंतर डंपर चालकाने तेथून पळ काढला. अपघाताची माहिती मिळताच अनेकांनी अपघातस्थळी धाव घेतली, त्यामुळे वातावरण तणावपूर्ण झालं होतं. संगमेश्वर तालुक्यातील कोळंबे येथे राष्ट्रीय महामार्गालगत मुजीब सोलकर हे त्यांच्या ताब्यातील दुचाकी घेऊन रस्त्याच्या एका बाजूला उभे असताना आंबेडच्या दिशेने सुसाट वेगात येणाऱ्या डंपर चालकाने संगमेश्वरच्या दिशेने जात असताना रस्त्याच्या बाहेर उभ्या असलेल्या मुजीब सोलकर यांना जोरदार धडक देऊन सुसाट वेगात संगमेश्वरच्या दिशेने पळ काढला.
तेथील काही ग्रामस्थांनी या अपघातानंतर त्या डंपर चालकाचा पाठलाग केला, मात्र तो भेटू शकला नाही. तसेच डंपरवरचा नंबरही दिसून येत नव्हता, त्यामुळे त्याचा माग काढणे सुद्धा ग्रामस्थांना आणि स्थानिकांना कठीण झालं. या अपघाताची माहिती कुरधुंडा तसेच आजूबाजूच्या गावात पसरताच मोठी खळबळ उडाली आणि लोकांची प्रचंड गर्दी देखील जमली. संगमेश्वर पोलीसही घटनास्थळी दाखल झाले. अपघातग्रस्त डंपर हा राष्ट्रीय महामार्गाचं काम करणाऱ्या JM Mhatre कंपनीचा असल्याचं काहींनी सांगितलंय आणि तशी चर्चा सुद्धा अपघातस्थळी सुरू होती. त्यामुळे याची माहिती JM Mhatre कंपनीच्या संगमेश्वर येथील साईड इन्चार्ज यांना देण्यात आली, परंतु ते घटनास्थळी बराच वेळ झाला तरी आले नसल्याने जमाव आक्रमक झाला. दुपारी 1च्या सुमारास अपघात होऊन नाहक एका व्यक्तीचा बळी गेला. ही दुर्दैवी घटना असताना याची माहिती JM Mhatre या संगमेश्वर येथे असलेल्या कार्यालयातील संबंधितांना कल्पना देऊन सुद्धा त्यांनी याची कोणतीच दखल न घेतल्याने जमाव अधिक आक्रमक झाला. त्यामुळे आणखी तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं. आक्रमक झालेल्या लोकांना पोलिसांनी समजवण्याचा प्रयत्न केला, मात्र तो निष्फळच ठरला. तर अपघात घडून गेल्यानंतर 3 तास उलटून गेले तरी देखील लोक आक्रमक झाले होते. रस्त्याच्या एका बाजूला आक्रमक झालेले नागरिक आणि रस्त्याच्या एका बाजूला मृतदेह अशी परिस्थिती असताना कंपनीचे कोणीही अधिकारी घटनास्थळी दाखल न झाल्याने शेकडो लोकांनी अखेर मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग हा रोखून धरला. त्यामुळे मुंबई गोव्याच्या दिशेने जाणारी आणि येणारी वाहतूक ठप्प झाली होती. वाहनांच्या लांबच्या लांब रांगा पाहायला मिळाल्या. डंपर चालक तसेच कंपनीचे संबंधित घटनास्थळी आल्याशिवाय मृतदेह ताब्यात न घेण्याच्या मतावरती ग्रामस्थ ठाम होते. तसेच रस्त्यावरून हटणार देखील नाही असा पवित्रा त्यांनी घेतला होता. 3.5 तास उलटून गेले, ना डंपर चालक ना कंपनीचे संबंधित अपघातस्थळी आले. मात्र यात रास्ता रोको केल्याने दोन्ही बाजूला वाहनांच्या रांगा लागून राहिल्या. अखेर संगमेश्वर पोलिसांनी नागरिकांना समजावून शांत केल्याने रोखून धरलेला रास्ता हा खुला करण्यात आला. महाराष्ट्र शासनाच्या वतीने अनुसूचित जाती आणि जमाती या वर्गाच्या कल्याणाकरता अनेक योजना आहेत आणि त्यासाठीची विशेष तरतूद देखील उपलब्ध आहे. असं असताना देखील हा निधी एकतर खर्च केला जात नाही किंवा योग्य लाभार्थ्यांपर्यंत त्याचा लाभ पोहोचत नाही. त्यामुळे याबाबत अर्जदारांची पडताळणी करण्यापासून त्या कामाची पातळी जोखण्याची जबाबदारी आयोगाकडून केली जाईल असे सक्त निर्देश अनुसूचित जाती आयोगाचे उपाध्यक्ष तथा सदस्य सचिव दर्जा ॲडव्होकेट धर्मपाल मेश्राम यांनी दिले.
महाराष्ट्र शासनाच्या वतीने अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती या वर्गाच्या कल्याणाकरिता अनेक योजना आहेत आणि त्यासाठीची विशेष तरतूद देखील उपलब्ध आहे. असे असताना देखील असं निदर्शनास येत आहे की अनेक विभागांच्या मार्फत हा निधी एकतर खर्च केला जात नाही किंवा योग्य लाभार्थ्यांपर्यंत त्याचा लाभ पोचत नाही. अशा वेळेला अनुसूचित जाती आयोगाचा उपाध्यक्ष या नात्यानं आज रत्नागिरीतल्या या सामाजिक न्याय भवनामध्ये अधिकाऱ्यांची बैठक घेऊन त्या सगळ्या अर्जदारांचं व्हेरिफिकेशन करण्यापासून तर त्या कामाची पातळी जोखण्याची देखील जबाबदारी ही आयोगाची राहील आणि त्या पद्धतीनेच अधिकाऱ्यांनी सहकार्य करावे अशा पद्धतीचे सक्त निर्देश मी आजच्या बैठकीच्या प्रसंगी दिले. सगळ्या अधिकाऱ्यांचं सहकार्य निश्चित रूपानं प्राप्त होत आहे, परंतु अनेक ठिकाणी ज्या अडचणी दिसत आहेत त्या ठिकाणी आयोग मात्र निश्चितच कठोर कारवाई आणि कठोर उपाययोजना भविष्यात करेल.
तर लोकशाही दिनात आलेले अर्ज ज्या विभागाकडे प्रलंबित आहेत ते तात्काळ निकाली काढावेत, त्याबाबत केलेल्या कृती अहवालाची माहिती शुक्रवारपर्यंत द्यावी अशी सूचना जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंग यांनी दिली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहात झालेल्या लोकशाही कार्यक्रमात पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, अप्पर जिल्हाधिकारी शंकर बर्गे, अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड, निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी यांच्यासह विभाग प्रमुख देखील या बैठकीला उपस्थित होते. उपजिल्हाधिकारी सर्वसाधारण शुभांगी साठे यांनी जिल्हास्तरीय लोकशाही दिनातील प्रलंबित अर्जांची माहिती दिली. त्यानंतर लोकशाही दिनात प्राप्त झालेल्या अर्जांची माहिती देखील देण्यात आली. संबंधित विभागाने प्राप्त अर्जांवर केलेला कृती अहवाल शुक्रवारपर्यंत सादर करण्याचे निर्देश आता जिल्हाधिकाऱ्यांनी दिले आहेत. तर प्रहार अपंग क्रांती संस्था आणि संघर्ष दिव्यांग कल्याणकारी संस्था यांच्या विद्यमाने महाड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह चौदारतळे येथे दुपारी 11 वाजता महाड तहसीलदार महेश शितोळे यांच्या अध्यक्षतेखाली जागतिक दिव्यांग दिन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी प्रथम दीप प्रज्वलनाने आणि मुक्तांगण शाळेच्या विद्यार्थ्यांचे सांस्कृतिक कार्यक्रम यांनी या कार्यक्रमाची सुरुवात झाली. प्रमुख अतिथी म्हणून महाड लायन्स क्लब अध्यक्षा डॉक्टर मंजुषा कुद्रमोती, समाजसेवक बाबूलाल जैन, महाड शहर पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक संदीप पाटील, नगरपालिकेचे दीपक महाडिक, महाड पंचायत समितीचे सहाय्यक गट विकास अधिकारी नामदेव कटरे, महाड पोलादपूर प्रहार अपंग क्रांती संघटनेचे अध्यक्ष फैज बुरजू आणि दिव्यांग अपंग बंधू भगिनी या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. कार्यक्रमामध्ये महानगर परिषदेच्या वतीने अपंग बंधूंना 5% अपंग निधीचे वाटप करण्यात आले. आपल्या अध्यक्ष भाषणात फैज हुजूक यांनी महानगर परिषदेच्या वतीने अपंग बंधूंना 5% अपंग निधी वाटप करण्यात येत असल्याचं संघटनेच्या वतीने सांगितलं. तर दीपक महाडिक यांचे आभार देखील मानले. त्याचप्रमाणे महाड तालुक्यातील 134 ग्रामपंचायत पैकी काही ग्रामपंचायती अपंग निधीचं वाटप करत नाहीत असं त्यांनी उपस्थित पाहुण्यांसमोर विषय उपस्थित केला. यावेळी सर्व पाहुण्यांचे अपंग दिनाविषयी आपले विचार मांडण्यात आले.
तसेच यावेळी सर्व पाहुण्यांनी देखील अपंग दिनाविषयी आपले विचार मांडले. नामदेव कटरे यांनी महाड तालुक्यातील पंचायत समितीच्या वतीने प्रत्येक अपंग बांधवांना अपंग निधीचं वाटप करण्यात येईल आणि तालुक्यातील 134 ग्रामपंचायत पैकी ज्या ग्रामपंचायती अपंग निधीचं वाटप करत नाहीत त्यांना आमच्या वतीने आदेश दिला जाईल असं देखील सांगितलं. तर आपल्या अध्यक्षीय भाषणात तहसीलदार महेश चितोळे यांनी आजचा कार्यक्रम बहुसंख्येने होत असल्याचं सांगत सर्व अपंग बांधवांचे आभार मानून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अपंग दिनाच्या औचित्य साधून प्रत्येक निधीचं वाटप आणि प्रत्येक शासनाच्या योजना हे अपंग बांधवांपर्यंत कशा घेता येतील याविषयी त्यांनी सांगितलं.
आज या ठिकाणी 3 डिसेंबर जागतिक दिव्यांग दिनानिमित्त सर्वांना हार्दिक अशा शुभेच्छा. आज महाड या ठिकाणी प्रहार अपंग क्रांती संस्था आणि संघर्ष दिव्यांग कल्याणकारी संस्था तसेच मुक्तांगण आणि लायन्स क्लब महाड यांच्या संयुक्त विद्यमाने सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला होता. त्यानिमित्ताने उपस्थित सर्व बांधवांना मी जागतिक दिव्यांग दिनाच्या हार्दिक अशा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज 3 डिसेंबर जागतिक दिव्यांग दिनानिमित्त या ठिकाणी आज एक कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमासाठी आम्ही सर्वजण प्रशासकीय सगळे उपस्थित आहोत. एक दिव्यांग म्हणजे त्यांना एक सहानुभूती नसून ते एक समाजाचाच एक भाग म्हणून त्यांना संधी देण्याची गरज आहे. हे भावना कुठेतरी सामाजिक एक जपावी याकरता अशा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. इथं येऊन दिव्यांग मुलांनी खूप छान कार्यक्रम सादर केला, त्यांच्यातील कला दाखवली आणि उत्कृष्टतेचं एक दर्शन या ठिकाणी घडलेलं आहे. आणि त्यांच्यासाठी जे काही प्रशासकीय लेवलवर जे करता येईल ते सर्व करण्याची तयारी सर्व प्रशासनाची आहे आणि त्यांच्यासाठी जे करता येईल ते 100% त्यांच्यासाठी करता येईल ते केलं जाईल आणि त्यांना सुरक्षिततेची भावना निर्माण केली जाईल. पुन्हा एकदा सर्व दिव्यांग बांधवांना जागतिक दिव्यांग दिनाच्या शुभेच्छा देतो. आणि
जागतिक अपंग दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. हिरवा एज्युकेशन ट्रस्ट एकदम मुक्तांगण शाळा आज जागतिक अपंग दिनानिमित्त आमच्या शाळेतल्या मुलांनी छान गाणी आणि नृत्य डान्स केला. सगळ्यांनी सहकार्य केला, याबद्दल आम्ही जागतिक अपंग प्रहार संस्थेकडनं आभार मानतो.
आज 3 डिसेंबर जागतिक अपंग दिवस आहे. हा कार्यक्रम प्रहार अपंग क्रांती संस्था व संघर्ष दिव्यांगानी कल्याणकारी संस्था याच्या संयुक्त विद्यमानांनी आयोजित करण्यात आलेला होता. या कार्यक्रमाला अध्यक्षपद माननीय चितोले साहेब तहसीलदार उपस्थित होते. तसेच पोलीस निरीक्षक पाटील साहेब. आज हा दिव्यांग सोहळा अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आलेला आहे. मी सर्व मान्यवरांचा आणि उपस्थित माझ्या बंधू भगिनी, अपंग बंधू भगिनींचा हार्दिक अभिनंदन करतो आणि त्याचा आभार मानतोय.
अपंग जागतिक दिवस हा मोठ्या उत्साहाने महाड चवदार येथे साजरा करण्यात आला आहे. आज 1992 पासूनच सालपासून हा जागतिक अपंग दिवस साजरा करण्यात येतो आहे. अपंग दिवस हा खरं तर अपंगाच्या मान सन्मानाचा दिवस आहे. ह्या दिवसापासूनच अपंगांना समाजात सहजतेने व कुशलतेने वागणूक भेटावी आणि साजरा करता यावा यासाठी हा दिवस मोठ्या उत्साहाने इथे साजरा करण्यात येतो आहे. यासाठी माझ्या इथे जमलेल्या बंधू भगिनी, अपंग बंधू भगिनी व इतर सहकार्य यांचे मी आभार व्यक्त करतो.
दापोली तालुक्यातील केळशी येथे श्री महापुरुष प्रगती मंडळ बापूवाडी आयोजित जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा उत्साहात संपन्न झाली. केळशी बापूवाडी येथे श्री महापुरुष उत्सव प्रतिवर्षी मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. याच उत्साहाचं औचित्य साधून प्रौढ जिल्हास्तरीय निमंत्रित दापोली कबड्डी असोसिएशन मान्यता प्राप्त संघाची कबड्डी स्पर्धा आयोजित करण्यात आली होती आणि त्याचा समारोप आणि बक्षीस वितरण समारंभ दापोलीचे सभापती किशोरभाई देसाई, भाजपाचे तालुका अध्यक्ष मकरंद भादलेकर यांच्या हस्ते आणि रवींद्र तोडणकर, अशोक वडके, संदीप पावसकर, नितीन कोठारी, मंडळाचे ज्येष्ठ पदाधिकारी नरेंद्र आंग्रे, अरविंद जाधव, महेंद्र रेवाळे, रवी फुटे, मंडळाचे अध्यक्ष प्रफुल्ल शिगवण, उपाध्यक्ष गणेश आगरे, सचिव मनोज आंबेकर, प्रगती मंडळ रजिस्टर संस्था अध्यक्ष जगदीश भोंगल, उपाध्यक्ष कल्पेश वजीरकर, सचिव मनीष बडवे, मुंबई मंडळ अध्यक्ष संतोष बडवे, उपाध्यक्ष मनीषा शिगवण, सचिव मानिनी आंबेकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा सोहळा संपन्न झाला. तरी हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी प्रगती महामंडळ बापूवाडीचे पदाधिकारी, महिला मंडळ सभासद यांनी विशेष मेहनत घेतली. वेळ झाली इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.